नरोबा मंदिर में पंद्रह वर्ष से ये कार्यक्रम चालू है। ये यहाँ का कुल देवता है और ग्राम देवता है ये। इसके बारे में बहुत लोगों ने यहाँ पे अपनी अपनी परीक्षा आजमाए वाले हैं। इसके ग्राम देवता को इसको हल पूरे कोठे में माना जाता है।
हा जुना कौठा आणि नवीन कौठ्याचं जाज्वल्य असं लक्ष्मी नरसिंह नरोबा मंदिर देवस्थान आहे. पूर्वी पंधरा वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आयोजन दरवर्षी केलं जातं. हे पंधरावं वर्ष आहे. तर ह्या पंधराव्या वर्षामध्ये पदार्पण आपलं या ह्याचं सप्त्याचं आहे. तर त्या अनुषंगाने नरसिंह जन्म उत्सव याच्या प्रित्यर्थ सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होतो. तर त्याच्यामध्ये सकाळी पहाटे पाच वाजता काकडा आरती, त्यानंतर सहा वाजता श्रीचा महाअभिषेक आणि नंतर सात ते दहा अकरापर्यंत शिव हे आपल्या ज्ञानेश्वरी पारायण होतं आणि नंतर गाथा भजन आणि दुपारी एक ते चार ह्या वेळेमध्ये शिवमहापुराण कथा श्री गुडेवार महाराज यांची आहे आणि संध्याकाळी पाच वाजता हकंड हरिपाठ, हरिकीर्तन असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी सतत अखंड ठेवलेले आहेत. तर या कवठ्याचं हे कुलदैवत असून या ठिकाणी सगळ्या लोकांचं इतकं भरभरून साथ आहे की त्या कार्यक्रमामध्ये सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, मित्रमंडळी, लहान लेकरं सगळे सहभागाने आनंदाने सहभाग घेतात.